मुंबईतील जुन्या तसंच मोडकळीला आलेल्या चाळी आणि इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग मोकळा करत मुंबईच्या कायापालटाला चालना देणारं गृहनिर्माण धोरण आज शासनानं जाहीर केलं. हक्काच्या घराच्या प्रतीक्षेतील असंख्य सामान्य नागरिकांच्या दृष्टीनं हे धोरण निश्चितच महत्वाचं ठरतं. याच अनुषंगानं या धोरणाविषयी सविस्तर चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी गृहनिर्माण संस्था फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
राज्याचं नवं गृहनिर्माण धोरण आज जाहीर झालेलं आहे. त्यामध्ये मुंबईला केंद्रीभूत धरून बऱ्याच योजना आखलेल्या आहेत. तर सर्वसामान्यांच्या मनात एक प्रश्न येणं स्वाभाविक आहे की येणाऱ्या आगामी ज्या BMC elections आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून कुठेतरी या धोरणाची आखणी झाली आहे. तुम्हाला काय वाटतं?
नाही, असं म्हणायला हरकत नाही आणि तसं करणंही काही चुकीचं नाही. मात्र त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट की मुंबईत जो पुनर्विकासासाठी रखडल्या काही नियमांमुळे रखडलेला विषय होता तो या नव्या धोरणामुळे क्लिअर होईल, मोकळा होईल आणि मुंबईचा पुनर्विकास, मुंबईबरोबर उपनगरांचा पुनर्विकास चांगल्या पद्धतीने करता येईल आणि त्यासाठी या धोरणाचा चांगल्या प्रकारे उपयोग होईल.
बरोबर. मुंबई ही महाराष्ट्राचीच राजधानी नाहीये केवळ, तर हे एक व्यापारी केंद्र आहे मोठं आणि ह्याचं एक वेगळं महत्त्व आपण काही नाकारू शकणार नाही. त्यामुळे कदाचित BDD चाळी म्हणा किंवा ज्या मोडकळीला आलेल्या इमारती आहेत ह्या अशा प्रकारच्या वसाहती इतर भागांच्या तुलनेत जास्त आहेत, म्हणून कुठेतरी असं वाटतंय का की मुंबईलाच केंद्रीभूत करून हा प्रश्न हे धोरण आखलंय असं?
नाही, बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त किंवा किंबहुना देशामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्ये वाढीचं प्रमाण मुंबईमध्ये आहे आणि ते सुरुवातीपासून आहे आणि त्याचा विकास कालबाह्य पद्धतीने व्यवस्थित व्हायला हवा आणि त्यासाठी हे धोरण करणं किंवा आखणं गरजेचं होतं. आपल्याला माहीत असेल कदाचित 1995 साली ज्यावेळी युतीचं शासन होतं त्यावेळी अफजुलकर समिती ह्या सगळ्याचा अभ्यास करण्यासाठी नेमलेली होती आणि त्या समितीने बरेचसे विषय या योजनेबाबत आखलेले होते किंवा त्या प्रकारे अहवाल दिला होता. पण गेल्या 15 वर्षामध्ये शासनाने त्याचा कुठल्याही प्रकारचा विचार केला नव्हता आणि तो आता या शासनाने केलेला आहे आणि त्यामुळे भविष्यात की येणाऱ्या काही कालावधीमध्ये त्याचा पुनर्विकासासाठी आणि सर्वसामान्य माणसासाठी उपयोग होईल.
बरं, हे जे काही गृहनिर्माण धोरण आहे ते आता सर्वांगीण विकासाचा एक ट्रेलर आहे असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. तर मुंबईतल्या ह्या ज्या BDD चाळी आहेत किंवा मोडकळीला आलेल्या इमारती आहेत त्यांच्या पुनर्विकासाचा प्रश्न जो गेले अनेक वर्ष रखडला होता, त्या पार्श्वभूमीवर हे जे धोरण आता आखलेलं आहे त्या धोरणाचं काय वैशिष्ट्य तुम्ही सांगाल?
हे वैशिष्ट्य असं आहे की BDD चाळीतला जो विकास आहे तो DC रूलमध्ये काही बदल करणं आवश्यक होते आणि ते बदल करण्यासाठी मुंबई शहराच्या DC रूलमध्ये बदल करण्यासाठी निर्णय शासन स्तरावर होणं आवश्यक होतं.
या निर्णयामुळे DC रूलमध्ये बदल होईल आणि जो मुंबई शहरासाठी आहे, मुंबईसाठी आहे, तो मुंबई आणि उपनगरांसाठी सुद्धा तो नियम लागू होईल आणि त्या आधारे विकासकांना किंवा शासनाला किंवा म्हाडाला डेव्हलपमेंट करता येईल.
बरं, मग या धोरणामध्ये ॲक्च्युली शहर आणि उपनगरांमध्ये समूह पुनर्विकास योजनेला मान्यता देण्यात आली आहे.
हो,
काय आहे ती योजना आणि सांगा.
या योजनेमध्ये असा मुख्य धोरण असा आहे की बऱ्याच वर्षापासून तो रखडलेला भाग होता. समूह विकास योजना करताना त्यांना FSI वाढवून देणं आवश्यक होतं आणि तो हे धोरण जोपर्यंत मंजूर होत नव्हतं तोपर्यंत देता येत नव्हता. आता हे धोरण मंजूर झाल्यानंतर क्लस्टरचा जो विकास आहे, हायकोर्टाचे काही विषय त्याच्यामध्ये आहेत, त्या हायकोर्टाच्या निर्णयाला अधीन राहून या धोरणाचा उपयोग करून उपनगरामध्ये डेव्हलपमेंट सुरू होईल. काही ठिकाणी जशी स्लम रिडेव्हलपमेंट आहे, झोपडपट्टी पुनर्वसन योजना आहे, त्या योजनेच्या माध्यमातून सुद्धा या क्लस्टरचा उपयोग करता येईल आणि 3 पेक्षा जास्त किंवा 2 पेक्षा जास्त FSI उपनगरांना सुद्धा या धोरणामुळे उपलब्ध होईल.
अच्छा, पण आता असं म्हटलंय की मुंबईत जी उपलब्ध जागा आहे ती काही 37% वगैरे आहे आणि तिथे इतक्या करोडो लोकांचं सामावून घेण्याचं जे मोठं आव्हान आहे ते कशा प्रकारे पेललं जाईल?
त्याचंच कारण FSI वाढवून देण्याचा उद्देश तोच आहे. आपल्याकडे जमीन नाही, मग आपण वरती जाऊ शकतो आणि ते करायचं असेल तर FSI वाढवून देणं आवश्यक आहे आणि म्हणून या धोरणाच्या माध्यमातून FSI वाढवून देण्याचं धोरण शासनाने आखलं.
बरोबर, पण मग अशा ह्यामुळे जे काही तुम्ही नव्या प्रकारच्या बिल्डिंग्स वगैरे इमारती बांधणार, मग त्यानुसार बाकी काय बदल संभवतात मुंबईत? म्हणजे एकूणच ड्रेनेज व्यवस्था आहे आणि या सगळ्या गोष्टींचा कसा काय करणार आहात, मार्ग काढणार त्यातून?
नाही, आता मुंबईची डेव्हलपमेंट अशा पद्धतीने झाली आहे, ती आखीव रेखीव नाही. जिथे मोकळी जागा असेल तिथे झोपडपट्ट्या झालेल्या आहेत, अतिक्रमण झालेलं आहे, घुसखोरी वाढलेली आहे. या योजनेमुळे ती शिस्तबद्ध होईल. प्रत्येक ड्रेनेजची सिस्टम असेल, सगळ्या प्रकारच्या शासनाच्या योजना असतील, त्या योजना चांगल्या प्रकारे रस्ते मोठे होतील, ड्रेनेजची सिस्टीम करता येईल आणि लोकांना चांगल्या प्रकारची टाउनशिप जी आखीव रेखीव असेल. जसं तुम्हाला माहिती असेल की नवी मुंबईला सिडको आहे, ती प्लॅनिंग सिटी आहे, कारण का तिथे शासनाने ती योजना आखलेली आहे आणि तशा पद्धतीने झोपडपट्ट्यांच्या जागे चांगल्या प्रकारे आखीव रेखीव असं शहर आपल्याला करता येईल किंवा भविष्यात ते या धोरणामुळे दिसेल.
पण बऱ्याचदा काय होतं की सरकारने आता म्हाडाच्या म्हणा किंवा झोपू पुनर्वसन योजना त्यानुसार अंतर्गत ज्या नवीन इमारती बांधल्या जातात तिथे लोक राहतातच असंच नाही की ते बऱ्याचदा ते विकतात आणि पुन्हा दुसरीकडे कुठेतरी जातात आणि वेगळ्या प्रकारचं म्हणजे त्यांना जसं परवडणारं असतं तसं ते जगतात. तर ॲक्च्युली मुख्यमंत्र्यांनी म्हणा किंवा केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत 15 लाखात परवडणारं घर सामान्यांना देणार असं जे म्हटलेलं आहे, तर तो हेतू या धोरणानुसार साध्य होतो असं वाटतं का?
हो, 15 लाखात केंद्राचं सुद्धा सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचं, त्याप्रमाणे माननीय फडणवीस साहेबांचं, मुख्यमंत्री साहेबांचं सुद्धा किंवा बीजेपीचं हे धोरण आहे की देशातल्या प्रत्येक नागरिकाला परवडणारं घर मिळावं, 15 लाखाच्या आसपास त्यांना घर उपलब्ध करून द्यावं, ही संकल्पना आहे. आणि ती संकल्पना या धोरणातून राबवता येईल ती अशी, या धोरणामध्ये वाढीव FSIची प्रोव्हिजन केलेली आहे. अधिमूल्य भरून त्याच्यापेक्षा एक FSI वाढवून द्यायचा आहे आणि त्या FSI मधून हाऊसिंग स्टॉक जो तयार होईल ती घरं, housing stock in the sense बांधलेली घरं शासनाला द्यायची आहेत आणि ती घरं परवडणारी घरं म्हणून लोकांना किंवा नागरिकांना देता येतील. हा या योजनेचा मुख्य भाग आहे की विकासकांनी 2 FSI पर्यंत 3 FSI पर्यंत अधिमूल्य भरून त्यांना ती डेव्हलपमेंट करणार आहेत आणि वाढीव 3 ते 4 मधला जो एक FSI मिळतो तो शासनाला FSI बांधून म्हणजे हाऊसिंग स्टॉकच्या माध्यमातून देणार आहे आणि ती घरं सर्वसामान्यांसाठी शासन खुले करून देणार आहे.
बरोबर. आणि मग आता राहिला प्रश्न आता विमानतळाच्या आजूबाजूच्या परिसरात ज्या काही अनधिकृत वसाहती निर्माण झालेल्या आहेत, मग अशा धोरणांमुळे म्हणजे आपल्या या लोकांनाही कुठेतरी त्याचे अकारण फायदे मिळून जातील असं वाटतं का?
नाही, कसं आहे की अकारण असो किंवा कारणाने असो, एकदा झोपडपट्टी झाल्यानंतर किंवा तिथे वस्ती झाल्यानंतर त्याची जबाबदाऱ्या काही प्रमाणात शासनावर येऊन पडतात. उदाहरणार्थ झोपडपट्टी असेल, त्या ठिकाणी काही डेव्हलपमेंट असेल, रस्ते असतील, गटार असतील, काही शासनाच्या योजना राबवायच्या असतील तर त्यांचं पुनर्वसन शासनाला करावंच लागतं. त्यासाठी शासनाने काही क्रायटेरिया ठरवलेले आहेत, ते असो किंवा नसो ती जबाबदारी कशी झाली तरी शासनावर येते. त्यामुळे शासनाने तो त्या भागाचा किंवा त्या विषयाचा विचार करून अशा लोकांना, जसं आज विमानतळाच्या आजूबाजूचा जो तुम्ही विषय काढलात की कालच उच्च न्यायालयाने त्याविषयी शासनाला निर्देश दिलेत की त्यांची व्यवस्था करावी किंवा त्या बिल्डिंगचा विचार करून निर्णय घ्यावा आणि ते गृहीत धरून केंद्र शासनाने आज तिथल्या ज्या विमानतळाच्या आजूबाजूच्या 112 की काय 120 इमारती आहेत त्यांच्या संबंधीची परमिशन केंद्र शासनाने दिलेली आहे आणि त्या परवानगीच्या आधारे तिथे सुद्धा त्या पद्धतीने पुनर्विकास केला जाईल.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न की संक्रमण शिबिरांमध्ये जी काही घुसखोरी चाललेली आहे त्याला लगाम बसण्याच्या दृष्टीने काय तरतुदी आहेत, किंवा तिथल्या लोकांना म्हणजे तिथे जी गेली 15 ते 30 वर्ष राहणारी जी लोक आहेत त्यांच्याविषयी काय निर्णय घेतले?
चांगला प्रश्न विचारला तुम्ही. या धोरणामध्ये संक्रमण शिबिराविषयीचा चांगल्या प्रकारे अभ्यास करून निर्णय असा घेतलेला आहे. संक्रमण शिबिरामध्ये जे लोक पूर्वीपासून 10, 15, 20 वर्षापासून राहत आहेत त्या लोकांना त्या लोकांचं त्याच ठिकाणी पुनर्वसन करण्याचं शासनाने या धोरणानुसार ठरवलेलं आहे. तर त्यांना काय करायचंय, म्हाडाच्या पद्धतीने म्हाडाने जी किंमत ठरविली ती त्यांनी भरायची आहे आणि त्याचबरोबर म्हाडाच्या नियमाप्रमाणे ज्या दिवसापासून ते राहत आहेत त्यापासून आतापर्यंत भाडं त्यांनी भरायचं आहे आणि म्हाडाच्या माध्यमातून त्यांना त्याच ठिकाणी घरं देण्यात येणार आहे. त्यामुळे पुढची घुसखोरी वाचेल आणि आता संक्रमण शिबिरामध्ये जे राहत आहेत त्यांना कायमस्वरूपी त्यांचं पुनर्वसन त्यांना केलं जाईल म्हाडाच्या नियमाप्रमाणे.
बरोबर. सर्वसामान्य माणसाला केंद्रीभूत मानून हे जे नवं धोरण आणलेलं आहे त्यानुसार त्यांना परवडणाऱ्या घरात घरं मिळतील परवडणाऱ्या दरात अशी आपण अपेक्षा करूया आणि या धोरणाची अंमलबजावणी व्यवस्थित योग्य पद्धतीने केली जाईल अशी आशा करूयात. आज आपण इथे आलात आणि आम्हाला या धोरणाविषयी माहिती दिलीत त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी तुमचे आभार मानते.
Thank you. नमस्कार.